मित्रांनो, आपलं परत स्वागत आहे कोकण सागर चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तो दिवस आलेला आहे सव्वीस ऑगस्ट. तर आपण गणपती आणायला चाललो आहे, तर तुम्हाला दाखवतो. चला आता जाऊया गाडीजवळ. तर निघालो, हे बघा पिशवी तयार. तर आता जाऊया आपण, जाऊया गाडीजवळ. तर डायरेक्ट भेटतो आता गाडीजवळ भेटतो. चला, हे बघा पिशवी वगैरे तयार आहे. तर गाडीजवळ जाऊया. मंदिर बघा, हे आता गाडीवर पोचलोय. तर आता जाऊया मित्रांनो दापोलीत, तिथून हरण्यात जायचं आपल्याला. तर मित्रांनो आता गाडीमध्ये आलेलो आहे. तर आता आपल्याला ही गाडी घेऊन जायचं आहे आणि आपल्याला ही गाडी घेऊन जायचं आहे आणि दुसरी गाडी पण येत आहे टेम्पो गणपतीसाठी. तर आता जाऊया गाडी घेऊन इथे आलेलो आहे. तर तर आता तर आता गणपती येते दुसरा, आपल्यासोबत तीन गणपती आहेत. तर खालूबाजा पण आहे आणि एक गाडी पण आहे गणपतीसाठी, ती पण येते. त्यासाठी आम्ही इथे थांबलो, तुम्ही बघू शकता. तर आता डायरेक्ट भेटतो गा तर डायरेक्ट भेटतो गाडी आल्यानंतर.
कोण कुठं उपयोग आहे?
तुम्ही बघितलं असेल आपला गणपती आलेले आहेत आपल्या घरी. तर आता आपले गणपती घरी ठेवून झालेत. तर आता दापोलीत आलो परत, कारण की सामान वगैरे घ्यायचं आहे. मकर वगैरे पण घेतलेलं आहे लास्टला, तुम्ही बघू शकता ठेवलेलं आहे तिकडे. तर आता मकर वगैरे पण घेऊन झालं. आता खाली सामान आणायला गेलेत, ते सुद्धा थोड्या वेळात घेऊन येतील, मग आपण नेऊ घरी जायला. जास्त काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं नसेल, कारण की व्हिडिओ बनवायला नाही भेटली, कारण की गाडी चालवत होतो त्यामुळे व्हिडिओ जास्त काही बनवली नाही. आणि आता जाऊया थोड्या वेळात घरी. बघू शकतो मी दापोलीत आहे. तर आता दापोलीत आहे मित्रांनो, हे बघा थोड्या वेळात घरी. आणि बघूया व्हिडिओमध्ये पुढे पुढे काय होतं ते. रात्रभर रात्रभर आपल्याला डेकोरेशन सुद्धा करायचं आहे, तर त्याची सुद्धा व्हिडिओ टाकेन मी. आणि आपल्या उद्या बाप्पा बसणार आहेत त्याची सुद्धा व्हिडिओ टाकेन. तर आता भेटतो डायरेक्ट घरी गेल्यानंतर. मित्रांनो आता घरी आलोय, तुम्ही बघू शकता. तर आता घरी जाऊया. सोम हसतोस काय? हसतोस काय? तुम्ही गणपती बघू शकता, लालबागचा राजा. तर आता तयारी वगैरे झालेली आहे, आता गणपती बस. मित्रांनो ही व्हिडिओ मी कंटिन्यू करत आहे. कालची तुम्ही बघितलं असेल गणपती आणले, तर आपला गणपतीसुद्धा बसवून झाले, तुम्ही बघितलं असेल. तर तुम्हाला दाखवतो आपले गणपती बाप्पा. आणि मला लालबागचा राजाच्या ह्याच्यात आहेत. तर त्या चला तुम्ही बघितलं असेल आपला गणपती बसवून झालेले. तर आता गावात सुद्धा जाऊया आरतीसाठी थोड्या वेळाने. आता निवद सुद्धा बनवायला चालू आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि आता डायरेक्ट भेटतो आरतीच्या टायमाला.
त्यांना हार वगैरे घालायला आलो, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर येवला जवळ आहे. म्हणून आता नाचून वगैरे आलोय, बघू शकता तुम्ही.
हा बोल बोल. हा पोगाय.
हे बघा,
आम्ही आता व्हिडिओ पॉज केला नाही ना तू?
हे काकडी, काकडी बघू शकता, काकडी.
चालू आहे. हा नमस्कार नमस्कार. काकड्या सोरायला.
तर आता सड्यावरती राऊंड मारायला आलोय. वाजले किती?
वाजले सकाळचे
काकड्या सोडायला आहे बस मस्त झाला.
सकाळचे सव्वा सहा.
बसा इथे. अरे सुका थोडा.
सहा वाजले, सहा वाजले.
सव्वा सहा वाजले. तर आता नाचून वगैरे आलोय.
कुठली गाडी आली ना इथं हालायचंच नाही.
आजच दीड दिवसाचा गणपतीचं विसर्जन आहे, तर आम्ही सकाळी नाचूनच डायरेक्ट इकडे सड्यावरती आलोय.
त्याला बोल दापोली जाऊन आम्हाला परत सोडतो हलतो.
तुम्ही बघू शकता असा शांततेत आपला
त्याला बोल लेट मारेल तर केस एवढी काय होणार नाही.
डायरेक्ट मिटिंग बसवायची डायरेक्ट.
हिरवाई पूर्ण. इथे बसलोय, काकडी वगैरे खाऊया, मग जाऊया घरी. मित्रांनो, तुम्ही ब्लॉग बघितला असाल, अं, काल गणपती बाप्पा बसले, त्यानंतर आपण गणपती आणायला गेलो, तो पण ह्या एकाच ब्लॉगमध्ये टाकला आहे. आणि गणपती बाप्पा बसले, त्यानंतर आरती वगैरे बोलायला गेलो, नंतर रात्रीचं नाचलो वगैरे, नाचून मग डायरेक्ट तुम्ही बघितलं असेल सड्यावरती गेलो, कारण की झोपून काय फायदा नव्हता, कारण की सहा वाजलेले तसे पण. त्यामुळे सड्यावरती गेलो, राऊंड मारून आलो. आणि जास्त मोठी व्हिडिओ नाही बनवत. आज दीड दिवसाचे गणपतीचं विसर्जन आहे, त्याचा ब्लॉग वेगळा आहे, ती दुसरी व्हिडिओ टाकेन. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील गणपतीचे, नक्कीच तुम्ही बघत राहा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.